हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान, सर्व कारणांचे परम कारण आदिपुरुष श्री गोविंद आहेत. ईश्वर परम कृष्ण सच्चिद आनंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम. अभक्तांना भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान होणे कठीण आहे. तर हा ब्रह्मसंहितेतला श्लोक इथे प्रभुपादांनी दिलेला आहे. तर जाणून घेऊया ईश्वरः परम. तर ईश्वरः परम, ईश्वर म्हणजे नियंत्रक, परमः तर परम ईश्वर म्हणजे परमेश्वर, सर्वश्रेष्ठ नियंत्रक कोण आहेत? कृष्ण. कसे आहेत ते? सच्चिदानंद विग्रह. त्यांचं सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय, आनंद म्हणजे आनंदमय, विग्रह सुंदर रूप आहे. <clears throat> अनादि आदिर गोविंद. अनादि म्हणजे त्यांच्या आधी कुणीच नाही, आदी तेच सगळ्यांच्या आधी आहेत, म्हणजे तेच सगळ्यांचे उगम स्रोत आहेत. गोविंदम, त्यांना गोविंद म्हटलं जातं. सर्व कारण कारणम. तर सर्व गोष्टी ज्या आपल्या या जगतात दिसतात ते सगळे ब्रह्मांड आहेत, भौतिक जगतात पृथ्वी आपण बघतो, पृथ्वीवर आपण उभं राहतो, सूर्य रोज उगवतो आहे, सगळ्या गोष्टी, पाणी येत आहे, सगळं काही भगवंतांकडूनच आलंय, म्हणून भगवंतांना म्हटलं जातं सर्व कारण कारणम. तर हे सगळं जे ब्रह्माजींनी लिहून ठेवलेलं आहे ब्रह्मसंहिता या ग्रंथामध्ये. तर हे थोडस जाणून घेऊया की कधी लिहिलं ते. खूप सुंदर आहे हे. तर गर्भोदकशाही विष्णू आहेत, ते जेव्हा या ब्रह्मांडामध्ये शेषशय्येवर पहुडले होते गर्भोदक समुद्रावर, तेव्हा त्यांच्या नाभीतनं एक कमळ प्रकटलं आणि त्या कमळावर ब्रह्माजींचा जन्म झाला. त्यावेळी ब्रह्मांडामध्ये अंधकार होता आणि काय करावं हे ब्रह्माजींना कळतच नव्हतं. आणि तेव्हा भगवंतांनी त्यांना प्रेरणा दिली आणि त्यांना त प हे शब्द ऐकू आले आणि ब्रह्माजींनी तपस्या केली, तप केलं आणि भगवान श्रीकृष्ण ब्रह्माजींवर प्रसन्न झाले, संतुष्ट झाले आणि भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्माजींना दर्शन दिलं. आपलं धाम आहे गोलोक वृंदावन धाम, त्याचं पण दर्शन दिलं. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत त्यांना या ब्रह्मांडामध्ये ग्रहलोकाची सृष्टी निर्मिती करायची आहे, हे सगळं मार्गदर्शन सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी केलं. आणि मग हे सगळं ज्ञान प्राप्त केलेलं आहे ब्रह्माजींनी. भगवंत तर दर्शन देऊन निघून गेले. तर हा जो अनुभव आहे भगवंतांना पाहण्याचा, भगवंतांकडून ज्ञान प्राप्त करण्याचा, हा अनुभव ब्रह्माजींनी लिखित स्वरूपात लिहून काढला आहे. तर त्याला म्हटलं जातं ब्रह्मसंहिता. तर त्यातलाच हा श्लोक आपण आता एक वाचला आहे. तर आपण सगळे इतके भाग्यवान आहोत की या सुंदर सुंदर प्रार्थना आहेत ते आपण भक्तांकडून शिकू शकतो. आणि भगवंत कशा प्रकारे असे सर्वश्रेष्ठ आहेत, परमेश्वर आहेत, कशा प्रकारे सर्व कारण कारण आहेत, हे सगळ्या भगवंतांबद्दलच जाणू शकतो. तर आपण काही स्वतः एक एकटे हे जाणू शकणार नाही, बरोबर? आणि त्यामुळे जे चैतन्य चरितामृत आहे त्यामध्ये 20.122 या श्लोकामध्ये म्हटलं आहे, माया मुग्ध जीवेर नाही स्वतः कृष्ण ज्ञान, जीवेर कृपाय कैल कृष्ण वेद पुराण. तर माया मुग्ध, मायेने मुग्ध झालेला जो बद्ध जीव हा मोहित झाला आहे, त्याला स्वतःहून भगवान श्रीकृष्णांची आपलं काय नातं आहे हे सगळं काही ज्ञान नाहीये. आणि जीवेर कृपाय कैल, भगवान श्रीकृष्णांनी या जीवांवर कृपा केली आणि कृष्णाने काय केलं, वेद पुराण, तर व्यासदेवांमार्फत त्यांनी हे वेद पुराण सगळे दिले, जेणेकरून आपण ते भक्तांच्या माध्यमातून जाणू शकू आणि आपली भक्तीत प्रगती करू शकू. तर इथे प्रभुपाद शेवटी म्हटले आहेत की अभक्तांना भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान होणे कठीण आहे. का बरं? कारण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून हे अभक्त ऐकतच नाहीयेत, श्रवणच करत नाहीयेत आणि त्यामुळे ते भगवंतांची भक्ती पण करत नाहीयेत, त्यामुळे ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. <clears throat> पुढे वाचते, अभक्त जरी म्हणत असले की भक्ती मार्ग हा अत्यंत सोपा आहे तरी ते भक्ती मार्गाचे आचरण करू शकत नाहीत. तर इथे प्रभुपाद काय समजवत आहेत की हे लोक म्हणतात काय, अभक्त भक्ती मार्ग आहे ना तो खूप सोपा आहे, सोपा आहे. जसं एक भक्त होते, त्यांना एक प्राध्यापक भेटला प्रोफेसर कॉलेजचा आणि म्हटलं, अरे तू हे हरे कृष्ण हरे कृष्ण करतोयस, भक्ती करतोयस, चांगला आहे चांगला आहे, एकदम सोपा आहे. गावाकडे आहे ना माझे आई बाबा राहतात, त्यांना मी हे हरे कृष्ण करायला सांगतो, पण मी मात्र एकदम बुद्धिवान आहे, मला ज्ञान योग करायचा आहे. तर लोकांना काय वाटतं, हा भक्ती मार्ग म्हणजे अगदी सोपा आहे. पुढे प्रभुपाद समजवतायत, अभक्त मनुष्य भक्ती मार्ग सोपा असल्याचा दावा करीत असतील तर नाही, अभक्त मनुष्य भक्ती मार्ग सोपा असल्याचा दावा करीत असतील तर मग ते इतर कठीण मार्गांचा अभ्यास का करतात? तर प्रभुपाद इथे एक प्रश्न मांडता आहेत की ते म्हणतायत ना की भक्ती मार्ग सोपा आहे. जसं अभक्तांना काय वाटतं की हा भक्ती मार्ग म्हणजे अगदी भावुक लोकांसाठी आहे, मात्र आम्ही बुद्धिवान आहोत, आम्ही तत्वांची चर्चा करू, तात्विक चर्चा करू, तर्क वितर्क करू, आमच्यासाठी हा भक्ती मार्ग काही नाहीये, आम्ही हुशार आणि त्यामुळे कठीण मार्गाचं आचरण आम्ही करू. का? कारण हे जो ज्ञान मार्ग आहे, अष्टांग योग मार्ग आहे, ते मार्ग भक्ती मार्गापेक्षा श्रेष्ठ आहेत असं त्यांचं म्हणणं असतं. तर वैष्णव आचार्य समजवतात की हे लोक जी आहेत जे ज्ञान मार्ग अष्टांग मार्ग करतात त्याच्यामध्ये खूप सारी कष्ट ते करतात. हा, तर मग इतकं सोपा हा जो भक्ती मार्ग दिलाय त्याचं आचरण का बरं करत नाहीये? भक्ती करणं इतकं कठीण नाहीये, मग लोक भक्ती करायला उत्सुक का बरं नाहीयेत? हा, ते वेगवेगळ्या प्रकारच्या तपस्या करतात, उपवास करतात, व्रतवैकल्य करायला तयार असतात, पण भगवान श्रीकृष्णांचा जो नामजप आहे अतिशय मधुर आहे, तो करायला ते तयार होत नाहीत. भगवंतांबद्दल श्रवण करायला त्यांची इच्छा नसते, प्रसाद खाण्यामध्ये त्यांना काही रुची नाहीये. तर हे असं सगळं का होतं? तर वैष्णवाचार्य त्याचं उत्तर देताना म्हणताहेत की भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं म्हणजे काय आहे? सत्य स्वीकारणं आहे. तर कोणतं सत्य स्वीकारणं? तर सत्य म्हणजे काय आहे हे? भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण जगतांचे स्वामी आहेत आणि आपण सगळे जीव हे भगवान श्रीकृष्णांचे छोटेसे नित्य दास आहोत. छोटेसे म्हणजे एक छोटासा अंश आपण आहोत आणि नित्य दास आहोत, सेवक आहोत. पण हे अभक्त लोक ते तर स्वतःलाच सर्वश्रेष्ठ मानतात, स्वतःलाच स्वामी मानतात, मी महान आहे असं म्हणतात. कित्येकदा तर ते म्हणतात की मी भगवान आहे किंवा मी लवकरच भगवान बनणार आहे असं म्हणतात ते, किंवा लवकरच त्यांना भगवान बनायचं असतं. तर त्यांच्या जीवनाचे केंद्रबिंदू ते स्वतः असतात. मात्र जर भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायची असेल तर मग काय आहे, सत्य स्वीकारायला लागतं की श्रीकृष्ण आहेत ते पुरुषोत्तम भगवान आहेत हे स्वीकारायला लागतं. ते आपले स्वामी आहेत आणि मी त्यांचा एक दास आहे आणि नित्यदास सेवक शेवटपर्यंत सेवकच राहणार आहे. या भौतिक जगतातही राहीन तेव्हाही सेवक असेल आणि या भौतिक जगतातून बाहेर पडून जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातनं जरी मुक्त झाला तरीही मी कायम या भगवंतांचा दास सेवकच राहणार आहे. आणि अशा या भगवान श्रीकृष्णांना स्वामी मानून जीवनाचं केंद्र बनवणं म्हणजे केंद्रबिंदू बनवणं हे सगळं जे भक्तीतलं सांगितलं जातं हे करावं लागतं. हे सगळं सत्य स्वीकारायला सामान्यतः लोक तयार नसतात, कारण ते स्वतःलाच केंद्रबिंदूत ठेवून म्हणजेच स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठीच किती पण कष्ट घ्यायला तयार असतात, कोणत्याही तपस्या करायला तयार असतात. वैष्णवाचार्य समजवतात की हे लोक महिनाभर नोकरी करतात आणि अखेरीस पगार धन मिळेल या आशेने ते खूप सारा या ऑफिसच्या ठिकाणी जाण्यासाठी प्रवास करतात. कधी कधी आपण बघतो ट्रेन बस अशा चालल्या आहेत तर दरवाजामध्ये लटकून लटकून सुद्धा प्रवास करण्याची, उभे राहून सुद्धा प्रवास करण्याची या लोकांची तयारी असते. तर अशा मनुष्यांचं ध्येय काय असतं, त्यांना स्वतःची इंद्रिय तृप्ती प्रिय असते. त्यांनी स्वतःलाच जीवनाचं केंद्रबिंदू बनवलं असतं आणि आपल्याला जे प्राप्त होणार जे पूजा आहे, मान सन्मान आहे, लाभ आहे, प्रतिष्ठा आहे, धन आहे, जे काही पगार मिळतो आहे तो त्याचा त्यांना स्वतःला आपल्या कुटुंबाला लाभ द्यायचा असतो, उपभोग घ्यायचा असतो. मग त्यासाठी किती सुद्धा कष्ट करायला लागले तरी ते आनंदाने तयार असतात. पण भगवान श्रीकृष्णांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवून भगवंतांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कार्य नम्रतेने सेवाभावनेने करणं हे बद्ध जीवासाठी, हा जो मनुष्य देह धारण केलेला आहे त्याच्यासाठी ही मोठी तपस्या आहे, तपस्या त्याला वाटते. आणि म्हणून प्रभुपाद इथे म्हणत आहेत की हे जे लोक आहेत ते काय आहेत, भक्ती मार्गाचं आचरण करू शकत नाहीयेत का? कारण की एकच मिनिट हा, मी शोधते काय शब्द होता तो, की ते इतर कठीण मार्गाचा अभ्यास का करतात असं म्हटलं होतं प्रभुपादांनी. तर तेच उत्तर इथे आपण जाणलं आहे. काय म्हणत आहेत की लोकांना एक स्वामी म्हणून भगवंतांना स्वीकारायची इच्छा नसते, कारण ते स्वतःलाच महान स्वामी समजत असतात.
विराम द्यायची वेळ झाली आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.